त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक द्या. त्याने जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा. सॉरी, माफ करा मला. गेल्या 10 वर्षामध्ये मीच मागच्या आत्ताच्या खासदारांना मतं मागण्याच्या करता यायचो, पण मी बघितलं 10 वर्षामध्ये कुठलंही सेंट्रलचं काम बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आलं नाही, माझ्या इंदापूर मतदारसंघामध्ये मंजूर होऊन आलं नाही. कारण सतत जर तुम्ही सत्तेवर असणाऱ्या प्राईम मिनिस्टरवर टीकाच करत बसला तर तुमची कामं कशी होणार, तुमच्या लोकसभा मतदारसंघाला मदत कशी होणार? आणि मी ज्या राज्य सरकारचा प्रतिनिधी आहे तिथं 6 लाख कोटीचं बजेट माझ्या हातामध्ये आहे आणि दरवर्षी 10% वाढ होते. एवढ्यामध्ये आम्ही आता या सगळ्या सुधारणा करतोय. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलेलं आहे. आपल्या इंदापूरमध्ये देखील खूप काही गोष्टी आपल्याला अजून करायच्याच, काय बऱ्याचशा झाल्यात परंतु अजून करायच्यात. त्याच्यामध्ये अजून काही वेगवेगळ्या प्रकारची हॉस्पिटल, त्याचा उल्लेख मगाशी आमच्या डॉक्टरांनी केला, अविनाशजी पानवडेंनी, त्याबद्दल पण मी त्याच्यात मदत करू शकतो. सेंट्रलच्या पण अनेक योजना आहेत, त्याच्यामध्ये कामगारांच्या करता पण हॉस्पिटल करता खूप मोठा निधी, हजारो कोटी रुपयाचा निधी तिथं आहे. मी मध्ये माझे एक जण ओळखीचे झाले, मी बारामतीमध्ये एक हॉस्पिटल MIDC मध्ये मंजूर करून आणलेलं आहे. तशा पद्धतीनं आपल्याला तुम्हाला सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन बऱ्याच काही गोष्टी करता येतील आणि ते करण्याची निश्चितपणे, आणि त्याकरता मी राज्य सरकारतर्फे देखील तुम्हाला त्या बाबतीमध्ये मदत करीन आणि सेंट्रलकडनं देखील मदत करीन. दत्तामामा पण तिथं पाठपुरावा करतील, बाकीचे पण हर्षवर्धन पाटील असतील ते पण आमचे महायुतीचे घटक झालेले आहेत. आमच्या राज ठाकरेंनी पण आम्हाला बिनशर्त पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. मग सदाभाऊ खोत असतील, त्याच्यामध्ये इतर आमचे सहकारी कवाडे साहेब असतील, आठवले साहेब असतील, या सगळ्यांनी पण त्याच्यामध्ये पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर मित्रांनो, माझ्या बंधू भगिनींनो, आपण ह्या उद्याच्या काळामध्ये आपण जर करायचं म्हटलं तर मी खूप काही काम करू शकता. येणाऱ्या पेशंटला सहज बोलता बोलता पेशंट जर माणूस खरं कोणाशी बोलत असेल ते डॉक्टरशी बोलतो, कारण त्याला त्याच्या काय नक्की वेदना होतात ते डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपचार नीट होत नाही. त्याच्यामुळं त्या वेदना समजून घेत असताना थोडंसं काय रे कसं चाललंय, काय मनात काय आहे, त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक द्या. त्याने जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा. सॉरी, माफ करा मला.
तसं मला म्हणायचं नाही, पण माझी विनंती आहे की तुम्ही करू शकाल. मी खरंच सांगतो डॉक्टर मंडळींनो, मी कामाचा माणूस आहे. मगाशी डॉक्टरांनी ज्याचा उल्लेख केला, मी असंच भरत शेटकर बसलो होतो आणि ते बोलता बोलता म्हणाले की दादा, आमचा तो करमाळा आणि इंदापूरला जोडणारा पूल खूप महत्वाचा आहे, पण प्रचंड खर्चिक आहे, म्हणून त्याच्यामध्ये कुणी अजून धाडस दाखवलं नाही. पण हे जर झालं तर आमच्या सगळ्याच वेगवेगळ्या क्षेत्राला त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा होणार आहे. आमची बाजारपेठेला तर चांगल्या पद्धतीनं एक उठाव येईलच, बाजारपेठ आमची गतीनं पुढं जाईल, परंतु आमचे डॉक्टर असतील, आमचे वकील असतील, आमचे आर्किटेक्ट असतील, आमचे CA असतील, सगळेच वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे लोक, त्यांना पण त्याचा फायदा होणार आहे. डॉक्टर मित्रांनो, खोटं नाही सांगत, तिथल्या तिथं मी फोन लावला आणि अधिकाऱ्याला सांगितलं की मला ह्याचं प्लॅन एस्टिमेट पाहिजे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.